वाट म्हटलं की एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्याचा मार्ग हेच आपल्या डोळ्यासमोर येते. पण कधी पाऊल चुकलं की याच वाटा कुणाचीही दिशाभूल करू शकतात. अशाच काही वाटांवर अनोळखी माणसंही भेटतात आणि कळत न कळत आयुष्यभरासाठी अशाच वाटांवर प्रवास करतात. ओबडधोबड, वाकडी तिकडी, काही वळणावळणाची अशी असते वाट. चला तर मग पाहूया कुठे नेते आपल्याला ही वाट. ह्या वाटेची सुरुवात होते 2003 सालच्या एका डोंगराळ भागात असलेल्या गावातून. सर्वसामान्य गावाप्रमाणे हेही एक छोटंसं गाव होतं. सर्वजण आपला नेहमीच्या दिनक्रमाप्रमाणे आपापली कामे करत असत. तसेच निल्या आपल्या शाळेची तयारीला लागला होता. निल्याची शाळा गावापासून 1.5 किलोमीटर अंतरावर होती. नाही म्हटले तरी चालून 40 ते 45 मिनिटं लागत होती. म्हणून निल्या घाई करत होता. डबा घेतलास ना? निल्याच्या आईने विचारले. हो घेतला, पळतो मी, उशीर झालाय शाळेला. आणि ऐकलंस का आई, आज उशीर होईल मला यायला. हा, उद्या शाळेत सांस्कृतिक कार्यक्रम आहे आणि आम्ही सर्वजण तयारी करणार आहोत, म्हणत निल्या घरातून बाहेर पडला. सावकाश जा, मागून आईने ओरडून सांगितले. अवघ्या 10 ते 12 पावलांवर निल्या मुख्य वाटेवर येऊन पोहोचला. वाटेवर गावातली 3 मुलं निल्याची वाट बघत होते. ते 3 जण म्हणजे बंटी, अजय आणि राजू. हे सर्व निल्याचे वर्गमित्र. निल्या स्वभावाने खूप मस्तीखोर होता, अभ्यासात हुशार आणि खूपच प्रेमळ होता. बंटीचा स्वभाव सुद्धा सारखाच होता. अजय आणि राजू पुरते उलट स्वभावाचे होते. हे सर्वजण सातवीत होते. बंटी म्हणाला, निल्या, डब्यात काय घेतलंय आज? त्यावर निल्या म्हणाला, काय घेणार, सकाळी आई बटाटा चिरत होती. अच्छा, बटाटा आहे का मग? निल्या म्हणाला, नाही मेल्या, अंडी आणलेत, ते पण सोन्याची, खातोस? मजा मस्ती करत सर्वजण शाळेच्या वाटेला लागले. शाळेची वेळ सकाळी 10 ते 5:30 अशी होती. शाळेतले सर्व तास संपल्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रमाची तयारी करायला सर्व वर्गातली मुलं आवर्जून थांबली होती. सर्व काम आटपेपर्यंत 7:30 वाजले होते. निल्या, बंटी, अजय, राजू घरी जायला निघाले. थट्टा मस्ती करत ते घरी केव्हा पोहोचले हे त्यांनाही कळले नाही. उद्या सांस्कृतिक कार्यक्रम म्हणून सर्वजण खूप उत्सुक होते. घरी जाऊन सर्वजण जेवून झोपून गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून निल्या, बंटी, अजय, राजू शाळेत तयारीला निघून गेले. शाळेत सर्व तयारी करून पुन्हा घरी म्हणजे स्वतः तयार होण्यासाठी यायचे हे प्रत्येक वर्षीचा क्रम होता.
ह्या वर्षीही हेच ठरलं होतं. शाळेत सर्व काम आटपून चारही जण घरी जायला निघाले. नाही म्हटले तरी घरी निघायला 5 वाजले होते. सांस्कृतिक कार्यक्रम 8 वाजता सुरू होणार होते. चारही जण शाळेतून बाहेर पडले. निल्या म्हणाला, अरे काळोख होईल रे परत येईपर्यंत, बॅटरी आहे का कोणाकडे? त्यावर राजू म्हणाला, माझ्याकडे एक आहे. निल्या म्हणाला, सेल नसतील तर आताच दुकानात जाऊन घेऊन ये. त्यावर राजू म्हणाला, अरे नवीन सेल आहेत माझ्याकडे, ते आणतो मी. निल्या म्हणाला, एक बॅटरी नाही पुरणार रे, अजून एक बॅटरी हवी आहे, आहे का कोणाकडे? कोणाकडेच बॅटरी नव्हती हे समजल्याबरोबर निल्या बोलला, माझ्याकडे एक बल्ब आहे, त्याला सेल जोडतो आणि बनवतो एक बॅटरी. घरी पोहोचेपर्यंत बऱ्यापैकी अंधार झाला होता. चारही जण घरी पोहोचले आणि अंघोळ करून नवीन कपडे घालून तयारीला लागले. बंटी, राजू, अजय तयार होऊन निल्याच्या घरी पोहोचले. निल्या घरी एक छोटा बल्ब घेऊन बॅटरी तयार करत होता. एक छोट्या डब्यामध्ये बल्ब अडकवून निल्याने सेलसाठी वेगळी जागा ठेवली होती. चुलीजवळ गरम केलेले सेल घेऊन निल्याने तयार केलेली बॅटरी चालू करायचा प्रयत्न केला आणि बघता बघता बॅटरी चालूही झाली. बरोबर 7 वाजता चौघेही सांस्कृतिक कार्यक्रमाला निघाले. गावातून बाहेर जाणाऱ्या वाटेवर चौघेही निघाले. अंधार असला तरी चांदण्यांचा प्रकाश पडला होता. गावातून बाहेर जाणाऱ्या वाटेवर चौघेही चालू लागले. पायाखाली काही दिसत नाही म्हणून राजूने त्याच्याकडे असलेली बॅटरी चालू केली. गप्पा मारत मजामस्ती करत असल्यामुळे त्यांना कसलीही भीती वाटत नव्हती. अवघ्या 10 मिनिटांनंतर राजूची बॅटरी आता लुकलुक करू लागली आणि एका वळणावर येऊन ती शेवटी बंद पडली. सर्वजण जागीच थांबून बॅटरी चालू करण्याचा प्रयत्न करू लागले. तेवढ्यात नील्या राजूला बोलू लागला, मेल्या तुला बोललो होतो मी नवीन सेल घे, अर्धी वाट सुद्धा चालली नाही आणि तुझी बॅटरी. त्यावर राजू म्हणाला, नवीन सेल घेतले होते रे मी स्वतः जपून ठेवले होते. निल्या म्हणाला, बघ मग रोग वगैरे काही झाला असेल तुझ्या बॅटरीला. हे ऐकून सर्वजण हसून पुढे चालू लागले. निल्याने त्याची बनवलेली बॅटरी बाहेर काढून चालू केली. त्या बॅटरीचा प्रकाश खूप जास्त नव्हता, पण पुढे चालता येईल एवढा तर नक्कीच होता. जवळपास अर्धा रस्ता पार करून चौघेही थोडा वेळ थांबले. अचानक घाबरून अजयने विचारलं, काही ऐकलं का? बंटी म्हणाला, काय रे? अजय म्हणाला, कोणी दगड फेकतंय का आपल्या मागे?
त्यावर बंटी म्हणाला, नाही रे, तुला भास झाला असेल. असं म्हणत पुढे चालणार एवढ्यात निल्याकडे असलेली बॅटरी एका झटक्यात बंद पडली. सर्वजण आपली अक्कल लढवून बॅटरी चालू करण्याचा प्रयत्न करू लागले, पण बॅटरी काही केल्या चालू होईना. म्हणून चंद्राच्या प्रकाशात चालत जाण्याचा निर्णय घेत सर्वजण पुढे चालू लागले. मनात कसलीही भीती न घेता सर्वजण चालत होते. तेवढ्यात अजय बोलला, समोर बघा, झाड हलतंय. सर्वजण पुढे बघू लागले. समोर असलेल्या झाडांपैकी एका झाडाची उंच असलेली फांदी हलत होती. तेव्हा निल्या म्हणाला, हवा सुटली म्हणून हलतंय, चला पुढे चला. बंटी म्हणाला, कुठे हाय हवा निल्या? आणि जरी हवा सुटली तर सर्व झाडे हलायला हवी ना, आणि तेही झाड हलत नाहीये, फक्त टोकावरची फांदी हलते. तेव्हा निल्या म्हणाला, जास्त वेळ थांबू नका रे एका ठिकाणी, उशीर होईल आपल्याला, आणि तसंही ही जागा काही बरोबर नाही. निल्याचे हे बोलणे पूर्ण होताच सर्वजण पुढे चालू लागले. चालत ते पुढच्या वळणात पोहोचले. निल्या आणि बंटी धीट होते, तसाच अजय आणि राजू खूप घाबरट होते. पुढच्या वळणावर पोहोचताच कोणीतरी वेगात त्यांच्या वाटेतून आडवं गेलं. राजू घाबरत म्हणाला, काय होतं ते? त्यावर बंटी म्हणाला, भेकर किंवा डुक्कर असेल रे. राजू म्हणाला, अरे नाही, कोणी माणूस होता. त्यावर बंटी म्हणाला, तुझं डोकं काय शेण खायला गेलंय काय? माणूस एवढ्या वेगात कसा जाईल? मेल्या गप्प चालत राहा, नाहीतर तुला एकट्याला सोडून पुढे जाऊ आम्ही. खरं तर जे काही आडवं गेलं ते सर्वांनी नीट पाहिलं होतं. बंटी निल्याला इशारा करून सांगत होता की कोणी प्राणी नसून खरंच कोणी माणसासारखी आकृती होती ती. पुढे चालत असताना सर्वजण एकमेकांच्या अगदी जवळ चालत होते. सर्वांना आता भीती वाटत होती. एवढ्यात त्यांना मागून कोणीतरी चालत आहे असं जाणवलं. राजूने मागे वळून पाहिलं, पण मागे कोणीच नव्हतं. आता चालत चालत ते रस्त्याच्या कडेला असणाऱ्या ओढ्याकडे पोहोचले. कळत न कळत बंटीची नजर त्या ओढ्याकडे गेली. बंटी थांबला आणि सर्वांना बोलावू लागला, पोरांनो बघा जरा, तिकडे काहीतरी आहे वाटतं. सर्वजण थांबून बघायला लागले. तिकडे ओढ्याकडे एक सफेद साडी नेसलेली बाई होती, जी हातवारे करून ह्यांना बोलवत होती. आपल्या गावातली बाई आहे वाटतं, चला बघून येऊया. त्यावर नील्या म्हणाला, येडबीड लागलंय का तुला? गप्प शाळेकडे चला, कोणी नाहीये तिकडे.
बंटी म्हणाला, अरे पण ती बाई बघ ना, ती बोलावते आपल्याला. निल्या म्हणाला, अरे बंटी, आधीच उशीर झालाय आपल्याला, अजून नको करूस, चल इथून. असं बोलत निल्या बंटीच्या खांद्यावर हात ठेवून त्याला पुढे घेऊन चालू लागला. पाऊलवाट संपून आता चौघेजण राजमार्गावर पोहोचले. एव्हाना सर्वांना कळून चुकलं होतं की काहीतरी वेगळा प्रकार चालू आहे. पण थोडा धीरही आला होता सर्वांना की आपण मोकळ्या जागे आले आहोत आणि राजमार्गावर गाड्यांच्या हेडलाईटच्या पडणाऱ्या प्रकाशात वाटही दिसेल. सर्वजण शाळेच्या दिशेने चालू लागले. गाड्यांची ये जा चालू असल्यामुळे प्रकाश चांगलाच मिळत होता. थोडा पुढे जाऊन अजयची नजर गावाच्या स्मशानाकडे गेली. तिकडे खूप उजेड दिसून येत होता. अजय म्हणाला, पोरांनो, गावात मैत झालं का आज? त्यावर बंटी म्हणाला, नाही, का रे? स्मशानात आग दिसतेय बघा. सर्वजण घाबरत बघू लागले. त्यावर राजू म्हणाला, हो रे, कोणाची तरी चिता जळते वाटतं. तेवढ्या त्या जळत्या आगीतून एक आकृती बाहेर आली. ती आकृती बघून सर्वजण डोळे फाडून बघू लागले. आगीतून तीच बाई बाहेर आली जी ओढ्यावर दिसली होती. सफेद साडी, मोठं कुंकू आणि चेहऱ्यावर भयाण हास्य. दोन्ही हात पुढे करून ती बाई सर्वांना जवळ बोलावू लागली. आपल्यासोबत काय होतंय, हे सर्व काय चाललं आहे, जे चाललं आहे ते खरं आहे का? कोणाला काहीच समजेना. बंटी म्हणाला, अरे पळा इथून, जखीण आहे ती. ओरडत बंटी पुढे पळू लागला. मागोमाग सर्वजण जीवाच्या आकांताने पळू लागले. धापा टाकत सर्वजण थांबले तेव्हा ते शाळेजवळ पोहोचले होते. जे झालं ते मागे टाकून सर्वजण शाळेत पोहोचले. कसंबसं स्वतःला सावरत सर्वजण सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये गुंग झाले. आता सर्व भीती जाऊन उत्साहाने त्यांच्या मनात घर केलं होतं. पण ते हे विसरले होते की त्यांचा परतीचा प्रवास त्याच वाटेवरून होणार होता. सांस्कृतिक कार्यक्रम संपेपर्यंत 11:30 वाजले. जेवण वगैरे आटोपून सर्वांचा निरोप घेऊन घरी जायला आता 12:15 झाले होते. परतीच्या वाटेला आल्याबरोबर सर्वांना झालेला प्रसंग आठवू लागला. अजय म्हणाला, आता घरी कसं जायचं? विचार करत निल्या बोलला, देवाचं नाव घेत जाऊया. आपल्याला सोबत मिळावी म्हणून आपल्या गावचं कोणीसुद्धा नाही आहे सोबत. कोणी असतं तर एवढी भीती नसती वाटली. त्यावर राजू म्हणाला, आपण गुरुजींना विनंती करूया का की आपल्याला आपल्या गावाजवळ सोडा करून? बंटी म्हणाला, अरे वेडा आहेस का? त्यांचं गाव आधीच खूप लांब आहे, त्यात ते आपल्याला सोडायला आले तर त्यांना खूप उशीर होईल. निल्या म्हणाला, नको उगीच, आपण जाऊ देवाचे नाव घेत. गावच्या वेशीपाशी पोहोचलो की पटापट पाऊल उचलत घरी जाऊ. त्यावर अजय म्हणाला, गावाच्या वेशीजवळ तरी पोहोचू, चला आधी.
आता सर्वजण पटापट पाऊल उचलत चालू लागले. चालता चालता स्मशानाजवळ पोहोचले. स्मशानाकडे बघण्याची कोणाचीही हिंमत होत नव्हती. कसंबसं हिंमत करून बंटीने हळूच मान फिरून बघितलं. ह्यावेळी स्मशानात कसलीही हालचाल नव्हती. कुठेही आग किंवा साधा धूर सुद्धा नव्हता. बंटी म्हणाला, अरे पोरांनो, स्मशानात आता काहीच नाही आहे. ती चिता कुठे गेली आणि ती बाई, ती बाई कुठे गेली? घाबरून बंटी बोलू लागला. निल्या म्हणाला, अरे बाबा नको ना तिथे बघू, चल ना तू पटापट. सर्वजण आपली मान खाली घालून गप्प पटापट चालू लागले. चालत चालत ते राजमार्गावरून गावात जाणाऱ्या वाटेकडे पोहोचले. आता सर्वांची भीती अगदी शिगेला पोहोचली होती. पुढे आता काय होणार, घरी कसे पोहोचणार असे अनेक प्रश्न डोक्यात घर करू लागले होते. तेव्हा नील्या म्हणाला, आता नीट ऐका सर्वांनी, पटापट पावलं उचला आणि देवाचं नाव घेत चला. अजिबात इकडे तिकडे पाहू नका. तेवढ्यात राजूला थोड्या अंतरावर काहीतरी दिसलं. तिकडे कोणीतरी आहे. बोलणं सोडून सर्वजण पुढे पाहू लागले. समोर एक माणूस उभा होता. त्या माणसाच्या हातात त्याच्या उंची समान एक काठी होती. धोतर नेसलेला तो माणूस चालत ह्याच चौघांकडे येत होता. त्याला येताना बघून सर्वांना दरदरून घाम फुटला. अगदी जीव घेऊन पळावं वाटत होतं, पण अंगातला सर्व त्राण संपला होता. सर्वजण जागीच स्तब्ध झाले. त्या माणसाच्या प्रत्येक पडत्या पावलावर ह्या चौघांची भीती वाढत होती. कुठेही प्रकाश नसल्यामुळे त्याचा चेहरा दिसत नव्हता. अवघ्या 4 पावलांवर येऊन तो माणूस थांबला. कुठे जाता एवढ्या रात्री? त्या माणसाने विचारले. त्यावर नील्या म्हणाला, केळकर काका तुम्ही आहात का? त्यावर केळकर काका म्हणाले, हो मी आहे. केळकर गावातला एक माणूस. गावात सर्वात शेवटचं घर त्यांचं होतं. सहसा गावात न फिरणारा माणूस एवढ्या रात्री काय करतोय हे कोणालाही कळेना. बंटी म्हणाला, एवढ्या रात्री इथे काय करताय तुम्ही? केळकर काका म्हणाले, शेतावर गेलो होतो, राखण द्यायची होती म्हणून उशीर झाला. तुम्ही एवढ्या रात्री कुठून येताय? त्यावर राजू म्हणाला, सांस्कृतिक कार्यक्रम होता शाळेत, तिथूनच आलो आता. त्यावर केळकर म्हणाले, अरे पण जरा वेळ वगैरे बघा, किती उशिरा घरी जाताय? त्यावर अजय म्हणाला, हो काका, चुकलंच आमचं, पण खरंच शाळेत उशीर झाला आम्हाला. केळकर काका म्हणाले, ठीक आहे ठीक आहे, चला आता मग माझ्यासोबत, घरी सोडतो तुम्हाला. कोणीतरी मोठं माणूस आपल्यासोबत आहे म्हटल्याबरोबर आता सर्वांची भीती थोडी गेली होती. राजू म्हणाला, केळकर काका सोबत आहेत तर भीती जरा कमी झाली आहे ना?
अजय होकारार्थी मान हलवत चालू लागला. चालत चालत ते ओढ्यापाशी येऊन पोहोचले. सहज म्हणून बंटीने ओढ्याकडे नजर मारली आणि जागीच स्तब्ध झाला. ओढ्याकडे जी बाई आधी दिसली होती तीच बाई आता पुन्हा तिथेच उभी दिसत होती. पण ह्यावेळी ती एकटी नसून 4 जणी होत्या. त्या चौघी एक रिंगण करून त्यात बसल्या होत्या व मागे पुढे हलत काहीतरी पुटपुटत होत्या. बंटीला पाहून त्यामधली एक बाई उभी राहिली आणि खूप क्रूरपणे पाहू लागली. हे सर्व मागे चालत असणारे केळकर काका पाहत होते. केळकर काका म्हणाले, बाळा चल पुढे, इथे तिथे काही पाहू नकोस. बंटीच्या खांद्यावर आपला एक हात ठेवत केळकर काका बंटीला पुढे घेऊन चालू लागले. केळकर काकांच्या हाताचा स्पर्श अगदी बर्फासारखा थंड होता. थंड हाताचा स्पर्श होताच बंटी भानावर आला आणि भीतीने कापू लागला. बंटी म्हणाला, काका काय होतं ते? घाबरत बंटीने काकांना विचारलं. त्यावर केळकर काका म्हणाले, काही नव्हतं ते, तुला भास झाला तो, लक्ष नको देऊस तिकडे तू. नील्या म्हणाला, भास नाही काका, मीही पाहिलं ते. थोडा विचार करत केळकर काका बोलले, हे बघा, खूप उशीर झालाय, वेळ खूप वंगाळ आहे, मी सांगतो तसं करा. त्यावर अजय म्हणाला, काय करावं लागेल? एक गट करून चाला, देवाचं नाव घेत राहा, काही झाले तरी मागे वळून पाहायचे नाही, कोणी हाक मारली तरी सुद्धा. विचित्र आवाज वगैरे येतील, कुठेही लक्ष द्यायचं नाही, काही झाले तरी थांबायचे नाही. त्यावर निल्या म्हणाला, आम्हाला हे सांगून तुम्ही कुठे जाणार आहात? केळकर काका म्हणाले, नाही, मी कुठेही जात नाही, तुमच्या मागून चालणार आहे मी. होकारार्थी मान हलवत सर्वजण देवाचं नाव घेत पुढे चालू लागले. केळकर काका थोड्या अंतरावर चालत होते. भीतीने आता अजय आणि राजूने निल्या आणि बंटीचा हात पकडला होता. चालत चालत थोडं पुढे आल्यावर मागून कोणीतरी हसत असल्यासारखा आवाज येऊ लागला. कोण हसत आहे हे बघण्यासाठी अजय मागे वळून पाहणार एवढ्यात केळकर काका ओरडले, तुला सांगितलं ना मी, मागे वळून बघू नको करून, चालत राहा पुढे. त्यावर अजय म्हणाला, पण काका, कोणीतरी हसत आहे आपल्या मागे. केळकर म्हणाले, कोणी नाही आहे मागे, चालत राहा पुढे. निमूटपणे सर्व पुढे चालत राहिले. थोडे पुढे चालत आल्यानंतर मागून कोणीतरी निल्याला हाक देऊ लागले. आवाज ओळखीचा असल्यामुळे निल्या थांबला. निल्या बाळा, किती उशीर केलास यायला? त्यावर निल्या म्हणाला, आई तू आहेस का? केळकर म्हणाले, कोणी नाही आहे मागे, पुढे चालत राहा. निल्या म्हणाला, काका माझी आई आहे मागे, मला उशीर झाला म्हणून घ्यायला आली असेल. त्यावर केळकर म्हणाले, गप्प चालत राहा, थांबू नको. तेवढ्यात मागून खूप भयानक आवाजात कोणीतरी बोलू लागलं.
माझ्या तावडीतून कोणी नाही वाचवू शकत तुम्हाला. हा आवाज ऐकून आता सर्वांना चांगलाच घाम फुटला. राजू तर चक्क पळण्याच्या तयारीला लागला. केळकर म्हणाले, चालत राहा, सर्व सोबत राहा, पळू नका, देवाचं नाव घेत राहा. हे ऐकून राजू थांबला आणि पुन्हा चालू लागला. आता चालणं खूप अवघड झालं होतं. मागून विचित्र आवाज येऊ लागले होते. कोणी हसतंय, कोणी रडतंय, तर कोणी जीव गेल्यासारखं ओरडतंय असे आवाज येऊ लागले. जीव मुठीत घेऊन सर्वजण गप्प चालत होते. थोड्या अंतरावर चालत गेल्यावर एक सुगंध सर्वांना येऊ लागला. अजय म्हणाला, खूप भारी सुगंध आहे राव, कसला आहे हा सुगंध? त्यावर निल्या म्हणाला, फुलांचा असेल, पण आपल्या ह्या वाटेला फुलांची बाग वगैरे काही नाही, मग हा सुगंध कुठून येतोय? त्यावर केळकर म्हणाले, अरे तुम्हाला अजून समजलं नाही का? अरे हे सर्व तुम्हाला जाळ्यात ओढायला प्रयत्न चालू आहेत. ह्या सर्व गोष्टींमध्ये तुम्ही थोडे तरी अडकलात तर जीवाने जाल रे. निल्या म्हणाला, पण हे कोण करतंय? त्यावर केळकर म्हणाले, ही वाट आणि ही वेळ चुकीची आहे बाळांनो, ही वेळ तिची आहे. बंटी म्हणाला, कोणाची? त्यावर केळकर म्हणाले, कमला नाव तिचं, ओढ्यात जीव दिला होता तिने आणि आता ती जखीन बनून ह्या वाटेवर असते. हे ऐकून सर्वांच्या पायाखालची जमीनच सरकली. भीतीने आता सर्वांना घाम फुटू लागला होता. राजू जवळजवळ रडूच लागला होता. राजू म्हणाला, मग आता घरी कसं जायचं? त्यावर केळकर म्हणाले, मी आहे तुमच्यासोबत, तुम्हाला घरी सोडण्याची जबाबदारी माझी आहे. फक्त मी सांगतो तेवढं करा. गप्प चालत राहा तुम्ही, मी मागे चालत आहे तुमच्या. हे ऐकून सर्वजण पुन्हा चालू लागले. पण नशिबात काही वेगळंच लिहिलं होतं. घरापासून अवघ्या 10 मिनिटाच्या अंतरावर असताना आजूबाजूला विचित्र आवाज येऊ लागले. न थांबत सर्व चालत राहिले आणि वेड्या वाकड्या काळसर आकृत्या चौघांना घेरू लागल्या. केळकर काका मोठ्याने ओरडू लागले, ह्यांना हात जर लावला तर गाठ माझ्याशी आहे. मुलांनो, तुम्ही पटापट चाला. आश्चर्य म्हणजे त्या काळ्या आकृत्या जागीच थांबल्या. चालत चालत आता सर्वजण जवळच्या घरापाशी पोहोचले. तेवढ्यात मागून कर्णकर्कश किंकाळी ऐकू आली. किंकाळी शांत झाल्यावर मागून आवाज आला, जा, आज वाचलात, पुन्हा कधी भेटाल तेव्हा आयुष्यातून सुटाल. मुंडकं कापून तुमचं रक्त वाहणार, तुमच्या रक्ताने संपूर्ण असमान लाल रंगणार. मरणाची भीती तुमचा पाठलाग सोडणार नाही. माझ्या हातून मरणाशिवाय दुसरं काही गत्यंतर नाही. माझी आहे ही वाट, पुन्हा इथे याल तर आहे माझ्याशी गाठ. हे ऐकून केळकर काकांनी मागे फिरून हातात असलेली काठी जोरात जमिनीवर आपटली. काठीचा आवाज इतका मोठा होता की सर्वजण दचकले.
मुख्य म्हणजे केळकर काकांनी केलेल्या आवाजाने सर्वीकडे शांतता पसरली. जी जखीण पाठलाग करत होती ती आता नाहीशी झाली होती. चौघांकडे तोंड फिरवत केळकर काका बोलले, इथपर्यंत सोडलं मी तुम्हाला, तुम्ही आपापल्या घरी जा. त्यावर निल्या म्हणाला, आणि काका तुम्ही? केळकर म्हणाले, मी आहे इथे उभा, तुम्ही घरी पोहोचलात की मी पण निघून जाईन. सर्वांनी केळकर काकांचा निरोप घेत घराची वाट धरली. निल्या वाटेकडे बघत घराजवळ पोहोचला आणि दार वाजवू लागला. आईने दार उघडलं तसा तो घरात घुसला आणि लगेच दार लावून घेतलं. आई म्हणाली, काय रे, काय झालं, एवढा का घाबरला आहेस? निल्याने झालेली हकीकत आईला सांगितली. त्यावर आई म्हणाली, त्या सटवीने वाट अडवली होती तुमची, देवाची कृपा म्हणून वाचलात तुम्ही. उद्या सकाळी देवळात जा आणि जाताना एक नारळ घेऊन जा. आणि हो, केळकर काकांनाही भेटून त्यांचे आभार मान. हो बोलत निल्या आईच्या शेजारी झोपला. भीतीपोटी झोप लागत नव्हती. सर्व प्रकार डोळ्यासमोर दिसत होता. झोपेचा प्रयत्न करून झोप कधी लागली हे निल्याला समजले नाही. पहाटे अंघोळ उरकून निल्या देवळात जायला निघाला. जाता जाता बंटी, अजय आणि राजूला सोबत घेऊन देवळात पोहोचला. देवाचे आभार मानून नारळ देवासमोर ठेवला. आता केळकर काकांच्या घरी जायला सर्वजण निघाले. थोडा वेळ चालून सर्वजण केळकर काकांच्या घरी पोहोचले. निल्या म्हणाला, काका घरी आहात का? काका म्हणाले, हो आहे. कोण आलंय? त्यावर निल्या म्हणाला, आम्ही आहोत काका. निल्या, सकाळ सकाळ कसे काय इथे? तुमचे आभार मानायला आलोय काका आम्ही. कसले आभार? काल तुम्ही आम्हा सर्वांचा जीव वाचवलात. केळकर काका म्हणाले, मी? त्यावर निल्या म्हणाला, हो काका, असं काय करता? काल रात्री जो प्रकार घडला तो विसरलात का? केळकर म्हणाले, काय घडलं रात्री? बंटी हळूच राजूच्या कानात बोलला, म्हातारा येडा झालाय वाटतं. केळकर म्हणाले, काय झालं ते नीट सांगा मला. सर्वांनी नीट सर्व प्रकार कथित केला. त्यावर केळकर म्हणाले, बाळांनो, थोडक्यात वाचलात तुम्ही. आणि हो, मी काल रात्री घरीच होतो. कुठे बाहेर पडणं बंद केलं आहे मी. एवढ्या लांब चालत जाणं कसं जमेल मला? त्यावर निल्या म्हणाला, मग आमच्या सोबत कोण होतं ते? केळकर म्हणाले, सांगतो. दीर्घ श्वास घेत केळकर काका बोलले, काल तुमच्यासोबत जे आले ते आपल्या गावाचे राखणदार होते. तुम्हा सर्वांच्या मदतीला आले होते ते. काल ते होते म्हणून तुम्ही सर्व आज जिवंत आहात. देवाची कृपा म्हणावी लागेल. खूप मोठ्या संकटातून सहज बाहेर काढलं तुम्हाला. हे ऐकून सर्वजण चाट पडले. आता ह्यापुढे कधी एवढ्या रात्री बाहेर पडणार नाही आणि पडले तरी कोणा मोठ्याला सोबत घेऊन जाणार. हे बोलत सर्वजणांनी केळकर काकांचा निरोप घेतला.
तर मित्रांनो, ही रात्रीची bhaykatha तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या अशाच कथेमध्ये. धन्यवाद.